आणि आता राजकीय बातम्या पाहूयात. गणेश नाईकांना मंत्रिपद मिळाल्यानंतर भाजपनं त्यांचा सत्कार केला. हा सत्कार कुठे झाला तर तो शिंदेंच्या ठाण्यात झाला आणि त्यातही शिंदेंचा मतदारसंघ असलेल्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात झालाय. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामधून विस्तवही जात नाही असं म्हणतात. असं असतानाही गणेश नाईक ठाण्यात गेले आणि ठाण्यात भाजपचं कमळ फुलवणार अशी घोषणा सुद्धा करून आले. गणेश नाईकांनी दिलेल्या या आव्हानामागे नेमकं काय राजकारण आहे, ठाण्यात यानिमित्त काय राजकारण रंगणार, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल.
आधीच शिंदे नाराज आहेत, त्यात आता शिंदेंच्याच बालेकिल्ल्यात जाऊन भाजपच्या मंत्र्यांनी शिंदेंना डिवचलंय. मंत्रिपद मिळताच गणेश नाईकांनी ठाण्यात आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांना वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री केल्यानंतर भाजप युवा मोर्चानं नाईकांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. विशेष म्हणजे हा कार्यक्रम एकनाथ शिंदेंच्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातच पार पडला. ठाण्याची जबाबदारी पक्षानं माझ्याकडे दिली आहे आणि ठाण्यात आता ओनली कमळ फुलवायचं आहे असं म्हणत गणेश नाईकांनी शिंदेंना त्यांच्या ठाण्यातच आव्हान दिलंय.
आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल, नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथं नाही.
गणेश नाईकांना पालघरचं मंत्रिपद देण्यात आलंय, तरीही आपण ठाण्यामध्ये जनता दरबार घेणार असल्याची घोषणाही गणेश नाईकांनी यावेळी केली आहे.
नवी मुंबईमध्ये आजवर पंच्याण्णव सालापासून मी ज्या पक्षात होतो त्या एकट्या पक्षात निवडणूक लढवल्या, दुसरा कोणी पार्टनर नाही. जर का त्या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलं तर आमचा काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाही, परंतु जर का उद्याला त्या ठिकाणी एकला चलोरीची भूमिका असली तर भारतीय जनता पक्ष नवी मुंबई, ठाणे, भाईंदर, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, वसई, विरार सगळीकडे त्या ताकदीनं त्या ठिकाणी उभं राहील, जनतेला सामोरे जाईल आणि जनतेची सेवा करण्याकरता यश संपादन करेल हा विश्वास मी व्यक्त करतो.
एकनाथ शिंदेंची नाराजी पाहता गणेश नाईकांनी ठाण्यात लक्ष घातल्यावर हा वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे. कुठल्याही जिल्ह्यात जनता दरबार घ्यायला हरकत काय असा सवाल त्यावर भाजपनं केलाय.
नाही, आता आम्ही महायुती म्हणूनच आमचा राज्यामध्ये आम्ही लढणार आहोत.
शेवटी त्या भागातल्या कार्यकर्त्यांची जी भावना असते ती मांडावी लागतं. पण राज्य हे महायुती म्हणूनच लढलं पाहिजे. आम्ही विधानसभेमध्ये महायुतीत लढलो, लोकसभेत महायुतीत लढलो.
भाजप आणि शिंदे गटामधला हा कलगीतुरा पाहणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यामुळे शिंदेंना डिवचण्याची संधी सोडली नाही. गणेश नाईक हे शिंदेंना वरिष्ठ असल्याचं सांगत राऊतांनी शिंदेंना चिमटा काढलाय.
त्यात चुकीचं काय आहे? गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. शिवसेनेमध्ये असतानाही गणेश नाईक जेव्हा मंत्री होते शिवसेनेच्या मंत्रिमंडळात, तेव्हा एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. राजकीयदृष्ट्या ते आज गणेश नाईक कोणत्या पक्षात आहेत हे विषय सोडा, पण गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना नक्कीच सिनियर आहेत, वरिष्ठ आहेत. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. त्याच्यामध्ये मला काही चुकीचं असं वाटत नाही. एकनाथ शिंदेनी फिरावं, नवी मुंबईत जावं, तेही मंत्री आहेत, तिथे महानगरपालिका आहे, पण ते रुसून बसलं असं कळलं मला.
एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात गणेश नाईकांनी बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. शिंदे यांना घेरण्यासाठीच गणेश नाईक यांना ठाण्यात पाठवण्याची रणनीती भाजपनं आखल्याची चर्चा आहे. गणेश नाईकांना मंत्रिपद दिल्यापासून भाजपनं शिंदेंच्या ठाण्यात आव्हान निर्माण केलंय. गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांचं मुळीच सख्य नाही. नवी मुंबईतलं बडं प्रस्थ असलेल्या गणेश नाईकांनी ठाण्याचं पालकमंत्रीपदही भूषवलंय. एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असतानाही त्यांच्या निर्णयांना गणेश नाईकांनी विरोध केला होता. आमच्या शहराचे कारभारी ठरवणारे तुम्ही कोण, असा सवालही गणेश नाईकांनी जाहीर सभेतून शिंदेंना उद्देशून विचारला होता.
ठाणे जिल्ह्यातील अठरा आमदारांपैकी शिवसेनेचे सात आमदार आहेत तर भाजपाचे नऊ आमदार आहेत. तर ठाणे जिल्ह्यात एकूण खासदारांपैकी दोन खासदार हे शिवसेनेचे तर एक खासदार हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे.
ठाण्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेंकडे देण्यात आलंय. त्याचवेळी गणेश नाईकांना भाजपनं ठाणे महापालिका निवडणुकांची जबाबदारी दिली आहे. त्याचबरोबर ठाण्यातल्या रवींद्र चव्हाणांना भाजपनं पक्षाचं कार्याध्यक्ष केलंय. ही सगळी गणितं लक्षात घेता यंदा ठाण्यामध्ये भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा ठाणे महापालिका निवडणूक सुद्धा चुरशीची होणार हे नक्की. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.